श्रावण हा महिना हिंदू पंचांगानुसार वर्षातला पाचवा महिना आहे. 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक सण समारंभ, व्रतवैकल्य, पूजा आलीच. एकंदरीत आनंदाचा आणि उत्सवाचा समारंभाला सुरुवात झालेली आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. याच निमित्ताने अश्वत्थ पूजनाचे महत्त्व जाणून घेऊया. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता आपण जाणून घेणार आहोत शनिवार आणि अश्वत्थ मारुती पूजन कशी करायची. तर श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णूची पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशी वेगवेगळी पूजा देखील केली जातात. मारुतीचा वार शनिवार आहे, त्यामुळे श्रावणात मारुतीरायाला न विसरता तेल, सेंदूर, रुईच्या पानांची माळ मोठ्या प्रमाणात घातली जाते. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेचे पीडा नाश, त्याचा परिहार होतो असा समज आहे. देवकाळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले होते. त्यामुळे तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरला आहे. कुठल्याही अग्निमंथनासाठी लागणारी उत्तराणी अश्वत्थ पूजापासून बनवली जाईल. यज्ञ आणि पितर अश्वत्थामध्ये वास करतात अशी आपल्या संस्कृतीची श्रद्धा आहे. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले होते. त्याबद्दल एक कथा पाठ्यपुराणात आढळते. तर शनिवार हा मारुतीचा वार आहे, तसाच शनिदेवाचा सुद्धा आहे. तर श्रावणामध्ये जेवढे 4-5 शनिवार येतील ते अगदी नित्यनेमाने करू शकतो. तसेच महिलासुद्धा हे उपवास करू शकतात, कारण मारुतीची पूजा प्रत्यक्षात महिला करू शकत नाहीत, पण पिंपळाच्या झाडाची फेरे, जसं आपण वटवृक्षाला फेरे घालतो तसंच त्याप्रमाणे बेलपत्र घालून दूध आपण वाहिल्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाचे प्रदक्षिणा घालून शनिवार हे उपवास केल्यामुळे आपले कष्ट, दारिद्र्य, दुःख दूर होऊन आपल्याला समाधान होतो, आपल्या मनाला सुख शांती लाभते. तर श्रावण महिन्यातील शनिवारबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगितली.